अहिल्यानगर जिल्ह्यातील 8 अवैध धंद्यांवर कारवाई, 3,84,503 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असं, जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याच्या पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार दिनांक 23 जानेवारी रोजी पथकाने श्रीरामपूर, कोपरगाव, राहुरी आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीतील गावठी हातभट्टी दारू, गॅस रिफिलिंग, गुटखा, देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई केली आहे. दरम्यान कारवाई करण्यात आलेले आरोपी: श्रीरामपूरमधून आरोपी लुकमान पठाण, सलमान पठाण, सुरक्षा जाधव, मथुराबाई गायकवाड, तर कोपरगावमधून आरोपी नितीन शिंगाणे, अलका दांडेकर, राहुरीतून अंकुश ढाकणे, भाऊराव पवार आणि श्रीगोंदा येथून आरोपी दादासाहेब डोके यांच्यासह 9 आरोपींवर कारवाई करून 3,84,503 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शन आणि सूचनानुसार किरणकुमार कबाडी, संदीप मुरकुटे, दीपक मेढे, राहुल द्वारके, गणेश लबडे, बिरप्पा करमल, दीपक घाटगर, राहुल डोके, अमोल कोतकर, सुवर्ण गोडसे आदींसह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.
ह्या भरलेल्या बॉटल, भरलेल्या हे दिसत आहे बाज, काय आहे त्याला, ड्रम दिसत आहे. पंच इकडे बघा, वाजून काय दिसतंय? हा, इकडे तुम्ही पण.
चालू केलं तुम्ही?
हा, चालू केलं का?
एक एक फक्त सगळं झाकणं काढून घ्या सगळं.
हे घे. हे सगळे टिपड फोडायचे. उदळी पलटी करतो. ये, हो, ते बाहेर घ्या. चला चला चला.
ठीक आहे, बरोबर, ठीक आहे, बस.
एक चांगला ड्रम राहू दे.
असंच फुटलं.
व्हिडिओ चालू आहे.
ते बकेट घेऊन डायरेक्ट फेकायला इकडं. सर, बकेट घ्या तिकडे फेकायला.
घ्या.
बालाजी, ठेव.
नाही नाही, अजून.